समाजाचं दमदार प्रतिबिंब म्हणजे साप्ताहिक जोमदार. उभारू आनंदाची गुढी, जीवनात येवो रंगत न्यारी, पूर्ण होत आपल्या सर्व इच्छा आकांक्षा. मराठी नवीन वर्षाच्या आपल्या सर्व दर्शकांना हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त सकाळपासूनच बाजारपेठेमध्ये साखरगाठी, फुले घेण्यासाठी लोकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यात उन्हाळ्यामध्ये साखरगाठी खाल्ल्याने त्रास होत नाही अशी आयुर्वेदिक साखरगाठी करमाळा शहरात घेण्यासाठी लोक गर्दी करतायत. हिंदू धर्मानुसार नवीन वर्षाची सुरुवात म्हणजे चैत्र गुढीपाडवा, चैत्र गुढीपाडवा या सणानिमित्त घरोघरी गुढी उभारून त्यावर साखरगाठी, हार, फुलं, कलश ठेवून त्याची पूजा होते. या शुभ मुहूर्तावर प्रत्येक मंदिरात देवतांना या साखरगाठी अर्पण केले जातात. लहान मुलं हे खाण्यासाठी सुद्धा हट्ट असतात. याच साखरगाठी घेण्यासाठी करमाळा शहरात आज गर्दी बघायला मिळते. मित्रांनो, सदरील ही दृश्य आमचे प्रतिनिधी अविनाश जोशी यांनी टिपली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.